नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 1 यामधील प्रकरण 16 दिवस आणि रात्र याचा स्वाध्याय पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे जरा डोके चालवा. त्यामधील उपप्रश्न आहे अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही, त्याचे कारण काय असेल? आणि याचं उत्तर लिहूया. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. चंद्रास सूर्यापासून प्रकाश मिळतो. पृथ्वीचा आस कललेला आहे, त्यामुळे दररोज चंद्रावर पडणारा सूर्याचा परावर्तित प्रकाश बदलतो. अमावस्येला चंद्रावर सूर्याचा परावर्तित प्रकाश पडत नाही, म्हणून अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही. आता पाहूया यामधील दुसरा प्रश्न, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्यात लवकर का परततात? आणि याचं उत्तर लिहूया. उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात लवकर सूर्यास्त होतो, त्यामुळे उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात लवकर अंधार पडतो, म्हणून उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्याकडे लवकर परततात. हा होता आपला पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्न पाहूया. त्याआधी आपले स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे पृथ्वीवर प्रकाश कोठून येतो? उत्तर आहे पृथ्वीवर प्रकाश सूर्यापासून येतो. दुसरा प्रश्न पाहूया यामधील पृथ्वीचा आकार कसा आहे? आणि याचं उत्तर आहे पृथ्वीचा आकार चेंडूप्रमाणे गोल आहे. पुढचा प्रश्न पाहूया तिसरा, दिवस आहे असे केव्हा म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर पाहूया. जेव्हा ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो तेव्हा त्या भागावर दिवस आहे असे म्हणतात. हा होता आपला तिसरा प्रश्न. आता शेवटचा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चौथा प्रश्न आहे रात्र आहे असे केव्हा म्हणतात? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे जेव्हा ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पोहोचत नाही तेथे अंधार असतो तेव्हा रात्र आहे असे म्हणतात. पुढचा ई प्रश्न आहे वर्णन करा. यामधील पहिला उपप्रश्न आहे पृथ्वीचे फिरणे आणि आपल्याला याचं वर्णन करायचं आहे. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास परिवलन म्हणतात. पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होतात. आता यामधील दुसरा प्रश्न पाहूया. दिवस आणि रात्र यांच्या पाठशिवणीचे चक्र आणि याचं उत्तर लिहूया. आपल्याला याचं वर्णन करायचं आहे. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, त्यामुळे सूर्याच्या प्रकाशात येणारा काही भाग काही वेळाने अंधारात जातो आणि अंधारात असणारा भाग हळूहळू प्रकाशात येतो. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे जेथे दिवस आहे तेथे काही काळाने रात्र होते व जिथे रात्र आहे तिथे काही काळाने दिवस होतो. अशा प्रकारे हे पाठशिवणीचे चक्र चालू असते. पुढचा ई प्रश्न आहे रिकाम्या जागा भरा. यामधील पहिली रिकामी जागा आहे दिवसाचे रिकामी जागा तास असतात आणि याचं उत्तर आहे 24 तास असतात. दुसरी रिकामी जागा आहे सूर्याच्या उगवण्याला सूर्योदय म्हणतात. पुढची रिकामी जागा आहे, सूर्याच्या मावळण्याला सूर्यास्त म्हणतात. आणि आता आपण शेवटची रिकामी जागा पाहूया. 21 मार्चपासून 21 जूनपर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. आता शेवटचा प्रश्न पाहूया, चूक की बरोबर ते सांगा. त्यामधील पहिलं आहे, 21 मार्च रोजी दिवस आणि रात्रीचे तास समसमान असतात. याचं उत्तर बरोबर आहे. दुसरं वाक्य आहे, 21 जून रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. हे वाक्यही बरोबर आहे. तिसरं पाहूया, 22 सप्टेंबर रोजी दिवस आणि रात्रीचे तास असमान असतात. हे वाक्य चुकीचे आहे. आणि पुढचं पाहूया, 22 डिसेंबर रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. हे विधानही चूक आहे. अशा प्रकारे आपण इयत्ता चौथी परिसर भाग 1 यामधील स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.